आपण पाहिलं की गोरेश्वर पतसंस्थेचा जो निकाल होता तो पार पडला आणि बाजीराव पानमन यांच्या पॅनलचा या ठिकाणी विजय झाला. म्हणजे सर्वची सर्व उमेदवार त्यांचे या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजय झाले आणि बाबासाहेब तांबे यांना हा सर्वात मोठा धक्का. खरं तर हार जीत ह्या गोष्टी चालू असतात, कारण विजय पराजय ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. आणि आपण पाहिलं असेल की तब्बल एकोणतीस वर्षापासून जी काही गोरेश्वर नावाची सहकारी पतसंस्था होती ती बाजीराव पानमन यांच्या ताब्यात होती. खरं तर या पतसंस्थेची सुरुवातच बाजीराव पानमन यांनी केली. गोरेश्वरची खरी सुरुवात गोरेगाव या गावातून झाली आणि जो काही गोरेश्वरचा प्रवास राहिला आहे हा अनेक शाखांमध्ये विस्तारला गेला. मात्र बाजीराव पानमन जेलमध्ये असताना सुद्धा त्यांचा पॅनल परत का विजय झाला किंवा बाबासाहेब तांबे यांना इतक्या मोठ्या पराभवाला का सामोरं जावं लागलं? कारण आपण पाहिलं असेल की बाबासाहेब तांबे ही काही एक सामान्य कोणी व्यक्ती नाही. बाबासाहेब तांबे म्हणजे पारनेर पंचायत समितीचे माजी सभापती आहेत, ते जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आहेत. बाबासाहेब तांबे पारनेरच्या राजकीय पटलावरचं एक मोठं नाव, कारण या अगोदर ते बी जे पीच्या तिकिटावरती पारनेर विधानसभेसाठी उभे राहिले होते, त्यांनी ती निवडणूक लढवली. मग ह्या निवडणुकीमध्ये इतका मोठा राजकीय नेता पराभवाची धूळ खातो किंवा बाबासाहेब तांबे यांचा या निवडणुकीमध्ये पराभव होतो, तो नेमकी पराभव का झाला? बाबासाहेब तांबे इतक्या पिछडीवरती का गेले किंवा त्यांचा एकही उमेदवार निवडून का नाही आला? आता गोरेश्वर पतसंस्थेचं पुढं काय होणार आहे? हे असंख्य प्रश्न तुम्हाला पडलेले आहेत आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. आजचा जो काही आपला असणारा विषय आहे की बाजीराव पानमन आणि बाबासाहेब तांबे या दोघांमध्ये झालेलं जे काही राजकीय युद्ध होतं, एकाच गावातले असणारे दोन माणसं आणि त्यांच्याच गावातले असणारी सहकारी पतसंस्था, ही जी निवडणूक होते, मग आपली विधानसभा असेल, लोकसभा असेल, ग्रामपंचायत असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे निवडणुका होतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ह्या निवडणुका ज्या आहेत ना या खूप वेगळ्या होतात. याला प्रत्येकाचं मतदान असतं, म्हणजे अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर प्रत्येकाला मतदानाचा अधिकार लोकशाहीने बहाल केलेला आहे आणि लोकशाहीने दिलेल्या अधिकाराच्या जोरावरती प्रत्येकजण आपला हक्क बजावत असतो. परंतु या निवडणुकीमध्ये गोष्टी खूप वेगळ्या आहेत आणि या निवडणुकीमधली जी मजा असते ती खूप वेगळी असते. आता आपण पाहिलं की गोरेश्वरमध्ये असणारा जो कर्मचारी आहे, म्हणजे एकोणतीस वर्षामध्ये हे कर्मचारी एकनिष्ठतेने त्या ठिकाणी काम करत होते, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आणि ही जी निवडणूक आहे गोरेश्वरचे असणारे सभासद म्हणजे गोरेश्वरमध्ये असणारे कर्जदार असतील किंवा गोरेश्वर पतसंस्थेचे असणारे ठेवीदार असतील, जे जे या पतसंस्थेचे सभासद होते त्यांनाच या निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावण्याचा अधिकार होता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सहकाराची जी सुरुवात झाली, सहकाराची सुरुवात खरं तर इंग्रजांनी भारतात केली आणि एकोणीसशे पाच सहाचा जो काळ होता त्या काळामध्ये सहकाराची सुरुवात झाली. हळूहळू संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभर सहकाराचं जाळं विणलं गेलं. परंतु पुढं जाऊन सहकार पहिल्यासारखं राहिलं नाही. सुरुवात कशासाठी केली सहकाराची, तर एक सामान्य लोकांना मोठ्याल्या बँकांमध्ये पाय ठेवायलाही जागा नव्हती आणि कुठंतरी सामान्य माणसाला, इथल्या शेतकऱ्याला, इथल्या कष्टकऱ्याला मोठ्याल्या बँका आपल्या दारातही उभ्या राहू देत नव्हत्या. आणि कुठंतरी एक सामान्यांना आधार मिळावा, सामान्य लोकांना तात्काळ पैसा उपलब्ध व्हावा आणि त्यांचं कुठल्याही प्रकारचं शोषण न व्हावं यासाठी सहकाराची सुरुवात झाली. पुढं जाऊन सहकार खरं तर अनेक संचालक असतील, अनेक चेअरमन असतील, यांचं पैसे कमवण्याचं, उत्पन्नाचा सोर्स क्रिएट करण्याचं साधन झालं. सहकारी पतसंस्था जर उभी करायची तर तुम्हाला तेवढे सभासद अपेक्षित आहेत, कारण पुन्हा तुमची निवडणूक होते. कारण सहकार आहे इथं कोणीही पॅनल उभा करू शकतो, कोणीही निवडणुकीला उभा राहू शकतो, जो सभासद आहे तो. आणि मग जर निवडणूक होती तर बँक कोणाच्याही ताब्यात जाऊ शकते, पतसंस्था कोणाच्याही ताब्यात जाऊ शकते, कारण निवडणूक होते. आणि मग आपल्याला जर निवडून यायचं असेल, ज्यांनी पतसंस्थेची सुरुवात केली, ज्यांनी सहकारी बँकेची सुरुवात केली, त्याला माहिती आहे पुढे जाऊन प्रॉब्लेम कुठले येणार आहेत, कुठल्या प्रॉब्लेमला आपल्याला फेस करणं आहे आणि मग त्यासाठी आपण अगोदर काय उपाययोजना आखल्या पाहिजे, काय प्लॅनिंग केलं पाहिजे. आणि हे सगळे गणित आखून मग चेअरमन लोक काय करतात, पतसंस्था सुरू करण्याच्या टायमाला ते काय करतात, आपल्या जवळचे असणारे नातेवाईक, आपल्या जवळचा असणारा मित्रपरिवार, जे कधी आपल्या विरोधात जाणार नाही अशा लोकांना त्या बँकेमध्ये, त्या पतसंस्थेमध्ये सभासद म्हणून त्यांची नोंदणी करून घेतात. त्याची एक ठराविक रक्कम असते, शंभर, दोनशे, तीनशे काय असेल ते असेल. आणि मग ती रक्कम भरल्यानंतर तुम्ही त्या बँकेचे, पतसंस्थेचे तुम्ही सभासद झालात. आणि सभासद झाल्यानंतर ज्यावेळेस निवडणूक लागते, समजा काही राजकीय लोक जरी तुमच्या बँकेमध्ये, पतसंस्थेमध्ये राजकीय हेतू घेऊन त्या ठिकाणी घुसाव करण्याचा किंवा त्या ठिकाणी निवडणूक लावण्याचा प्रयत्न जरी करत असतील, परंतु तुमचं असणारं जे काही हक्काचं मतदान आहे, तुमचे कर्मचारी आहेत, जर तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना त्रास दिलेला नसेल तर मग ते सर्व लोक शेवटी कोणाला मतदान करतायत, तर ज्या चेअरमनने आपल्या जवळचे रिलेटिव्ह असतील, मित्रपरिवार असेल, आपल्या संस्थेत काम करणारे कर्मचारी असतील, हे सर्व सभासद कोणाचे होते, चेअरमनचे होते. गोरेश्वर पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये बाजीराव पानमंद निवडून येण्याचं एकमेव कारण आहे त्यांच्या असणारे हक्काचे सभासद, त्यांच्या असणाऱ्या जवळच्या पाहुणेरावळ्यांचं मतदान, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी हातात घेतली ही निवडणूक. बाजीराव पानमंद यांचे अकरा उमेदवार निवडून आलेत. यांच्या विजयाचं खरं श्रेय इथल्या त्यांच्या पतसंस्थेमध्ये काम करणारे कर्मचारी आणि त्यांच्या असणारे पाहुणे रावळे, त्यांचा असणारा मित्रपरिवार, त्यांच्या असणारे जे काही सभासद होते, हक्काच्या लोकांमुळं आणि जवळच्या लोकांमुळं बाजीराव पानमंद आज आतमध्ये, जेलच्या आतमध्ये असताना सुद्धा त्यांना इतका मोठा विजय मिळणं ही सोपी गोष्ट नाही.
गोरेश्वर पतसंस्थेमध्ये निवडून आलेल्या सर्व संचालकांचं त्यांना पुढील वाटचालीसाठी कोटी कोटी शुभेच्छा. तर चला, या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.